नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कारल्याची गूळ साखर काहीही न वापरता तरीही अजिबात कडू न लागणारी फक्त एक सिक्रेट पदार्थ वापरून चमचमीत आणि चविष्ट अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत, जी तुम्ही अगदी बोटे चाखत खाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी मीडियम साईजची 4 कारली घेतलेली आहेत. तर ही 200 ग्राम कारली आहेत, म्हणजे पाव किलोला थोडंसंच कमी आहे. तर ही कारली इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता ही कारली आपण चिरून घेऊयात. तर इथे आता बघू शकता या प्रकारे मी कारली चिरून घेतलेली आहेत. उभा एक काप करून पुन्हा त्याचे आडवे आडवे असे बारीक म्हणजे एकदम पातळ पातळ काप केलेले आहेत. तर कारली अशी पातळच चिरावी म्हणजे ती अगदी वाफेवरच सहज शिजते. तर यामध्ये आता आपण काही साहित्य मिक्स करूया. तर सर्वात आधी आपण यामध्ये पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर एक लिंबाचा रस घालूया. तर लिंबाच्या रसाने भाजी अजिबात कडू होत नाही, उलट चविष्टच होते. तर आता एका चमच्याने किंवा हाताने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. काही घरांमध्ये कारल्यामध्ये मीठ टाकतात आणि नंतर ते स्वच्छ धुवून घेतात, पण यामध्ये काय होतं, कारल्याचं सत्व निघून जातं. त्या उलट जर लिंबाचा रस आपण यामध्ये पिळला तर कारल्याचं सत्व काढून न टाकता याचा कडवटपणा थोडासा कमी होतो व कारल्याची भाजीसुद्धा अगदी चविष्ट होते. तर आता हे काही आपण खूप वेळ मॅरिनेट करून ठेवणार नाही आहोत, फक्त बाकीची तयारी होईपर्यंत हे आपण असंच बाजूला ठेवून देऊया. आता इकडे गॅसवर एक कढई ठेवूया. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 2 पळी म्हणजे 2 मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. तर मोहरी अशी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा असे चांगले फुलले पाहिजे व खमंग असे भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे घालायचे. तर याला या तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे फिक्कट गुलाबी कलर येईपर्यंत चांगलं यामध्ये परतवून घ्यायचं. त्यानंतर 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे व टोमॅटोसुद्धा या तेलामध्ये चांगले मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे. तर अगदी 1-2 मिनिटातच हे टोमॅटो चांगले मऊ होतात. त्यानंतर यामध्ये 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घालायचे. तर आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण हे प्रमाण कमी जास्त करू शकतो. तर लाल तिखटसुद्धा या तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे भाजीला अगदी छान कलर येतो. त्यानंतर यामध्ये चिरून ठेवलेली कारली घालायची व हीच कारली यामध्ये चांगली मिक्स करायची व चांगली या तेलामध्ये परतवून घ्यायची. म्हणजे काय होतं, कारलीसुद्धा तेलामध्ये थोडीशी भाजली जातात, यामुळे चवीला ती अजूनही छान होतात.
तर सुरुवातीलाच आपण हळद या कारल्यांमध्ये मिक्स केली होती, त्यामुळे पुन्हा इथे हळद घालायची गरज नाही. तर आता चांगली कारली यामध्ये भाजून घ्यायची. अगदी 1.5 ते 2 मिनटं कारली अशी या तेलामध्ये छान परतवायची. त्यामुळे या तेलामध्ये व घातलेल्या मसाल्यांमध्ये ही कारली अगदी छान भाजली जातात. त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे. तर लक्षात असू द्या, आपण सुरुवातीला सुद्धा कारल्यांमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता ते लक्षात घेऊनच हे नंतर मीठ घालायचं आहे. तर मीठ थोडंसं चढ टाकायचं, तर कारण सांगते, त्यामुळे काय होतं, भाजीला चवसुद्धा अगदी छान येते. आपण नेहमीच्या भाजीमध्ये जसं मीठ टाकतो ना, त्यापेक्षा अगदी किंचितसंच मीठ थोडंसं जास्त टाकायचं, त्यामुळे ही भाजी अजून रुचकर होते. आता यानंतर यावरती एक झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं अगदी बारीक गॅसवर असंच ठेवून देऊयात. तर आता साधारण एक 3 मिनटं झालेली आहेत आणि आता बघूया. तर हे पहा, आता ही कारली थोडीशी आकसली गेली आहेत, म्हणजे मऊ पडलेली आहेत, म्हणजे ही कारली आता शिजलेली आहेत. कारण याचे आपण एकदम पातळ काप केले होते, त्यामुळे ही कारली वाफेवरती अगदी सहज शिजतात, तेही फक्त 3 ते 4 मिनिटात. तर हे पहा, ही कारली इथे मस्त शिजलेली आहेत. आता काय करायचं, यामध्ये पाव वाटी खोवलेले ओले खोबरे किंवा सुक्या खोबऱ्याचा खीस घालायचा, तसेच अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर म्हणजे थोडासा मोठा मोठाच ठेवायचा, तसा तो या भाजीमध्ये खूप छान लागतो. त्यानंतर हे दोन्ही साहित्य या भाजीमध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचे व त्यानंतर यावरती एक झाकण ठेवून अगदी एकाच मिनिटभरासाठी फक्त वाफवून घ्यायचं. तर एका मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर बघू शकताय आपली भाजी इथं किती छान अशी तयार झालेली आहे. घातलेले साहित्य अगदी छान मिक्स झालेले आहेत आणि भाजी खूपच सुंदर दिसत आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीरसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि बघू शकताय आपली भाजी इथं किती छान दिसत आहे व तितकीच ती चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. तर आता यावरती झाकण ठेवूया. आपल्याला गॅस इथे बंद करायचा आहे व भाजी थंड होऊ द्यायची. तर थंड झाल्यानंतर हे पहा किती छान अशी तयार झालेली आहे. भाकरी, चपाती कशासोबत सुद्धा आपण ही भाजी खाऊ शकतो. अगदी तुम्ही कोरडी सुद्धा ही भाजी खाऊ शकाल, इतकी चवीला छान आणि अजिबात कडवट वगैरे लागत नाही, ही माझी गॅरंटी आहे. कारण खरंच इतकी छान ही भाजी तयार होते. तर अगदी बोटे चाखत खाणार याची मला फुल गॅरंटी आहे. फक्त इथे जी पद्धत सांगितलेली आहे व जे प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणातच करा, भाजी अगदी छानच होणार.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.